मानाचा जय भीम. आवाज नाही आला. जय भीम. आपण शरद चांदण्यांमध्ये बसलेलो आहोत. आज जयंतीचा उत्सव होत असताना सर्वजण अगदी तनाने मनाने इथे बसलेले आहेत, म्हणून जोरात आवाज झाला पाहिजे. जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. जेवले नाही के? भूक लागली, पण भूक लागली असं वाटत नाही. जेवून डबल बसले, जरा झोप आली. मी सौ कुमुदिनी रवींद्र चव्हाण, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या vanchit_bahujan_aaghadi या पक्षाची बत्तीस रायगड मतदारसंघाची उमेदवार खासदारकीसाठी मला साहेबांनी ही उमेदवारी दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्या अनुयायांमार्फत मी साहेबांचे आभार मानते. टाळ्या वाजत नाही. टाळ्या वाजवून घेणं हे मला खूप आवडतं बरं का. आणि टाळ्या वाजवणं म्हणजे चव्हाण मॅडमकडे पुढे लक्ष असणं याचं हे एक ही गोष्ट आहे. चौदा एप्रिल पासून आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही प्रत्येक खेड्यामध्ये सगळ्याच ठिकाणी अगदी उत्साहामध्ये साजरी होत आहे. ती साजरी होत असताना मला एक आनंद वाटतो का सगळ्याच ठिकाणी मला बोलवणं येतं आणि सगळ्या अनुयायांमध्ये मला जाण्याची संधी मिळते. कारण त्याचं कारण फक्त आहे, ज्या मानवामुळे एक स्त्री शिकली. मी एक साधी शिंदे महाड इथे आपली एक शाळा आहे, त्या शाळेची मालकीण मुख्याध्यापिका आहे, परंतु ते कशामुळे आहे तर एक स्त्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे शिकली. या दादाला जोरदार टाळ्या वाजवायला वाटलं, तू जोरदार वाजव, बाकीचे हळू वाजवतायत त्यांनी पण जोरदार वाजवा. कारण स्त्री समानता संविधानामध्ये आली आणि त्याच संविधानाने इलेक्शन लढवण्याचा अधिकार दिला आणि एका साध्या सुध्या शिक्षिकेला या बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देण्याचं काम बाबासाहेबांचे नातू, ज्यांच्यामध्ये त्यांचं रक्त आहे, ते आमचे बाळासाहेब यांनी दिली उमेदवारी, म्हणून त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या करा.
आपण नशीबवान आहोत. आपण नशीबवान यासाठी आहोत का रायगडमधून खासदार आपला निवडून यावा, आपल्या अनुयायांचं चांगलं व्हावं हे साहेबांना वाटलं आणि हेच स्वप्न घेऊन, उराशी घेऊन आम्ही सगळेजण आपापल्या सगळ्या ठिकाणी फिरत आहोत आणि एवढा छान प्रतिसाद आहे का त्या प्रतिसादाबद्दल बोलायचं म्हणलं तर आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना, वंचितच्या सगळ्यांना, आपल्या सगळ्या अनुयायांना असं वाटतं की खासदार हा वंचित बहुजन आघाडीचाच होणार, ह्याच्यामध्ये शंकाच नाही. त्याचं कारण टाळ्या, हा टाळ्या जोरात. त्याचं कारण मी सांगते. बौद्ध महासभा, बौद्धजन पंचायत समिती आनंदराज आंबेडकर साहेबांची आणि भारतीय बौद्ध महासभा ही भीमराव साहेबांची आणि वंचित बहुजन आघाडी ही बाळासाहेबांची, ह्या तीन भावंडांनी एकत्र असं ठरवलेलं आहे महाराष्ट्रामध्ये वंचितचे जिथं जिथं उमेदवार आहेत त्या तिन्ही ठिकाणी तिन्ही भावंडांनी असं ठरवलेलं आहे का प्रत्येक ठिकाणी वंचितचा जिथे उमेदवार आहे तिथे एकत्र येऊन, मग आधी कोणत्याही पक्षाचं काम करू दे, पण आत्ता मात्र सगळ्यांनी वंचितसाठी काम करायचं. म्हणून साहेबांचे आणि आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करते. मला माहित आहे सगळ्यांना इकडे उत्सुकता लागलेली आहे, सगळ्यांना यांचे बोल ऐकायचे आहे, परंतु त्या बोलाच्या आधी मी एकच सांगेल, तुम्ही सगळेजण इथे ज्यांच्यासाठी आहेत त्या साहेबांसाठी आहेत, यासाठी एक शेर व्यक्त करणार आहे मी.